So hey guys, welcome back to my channel. तर आज फॅमिली अचानक प्लॅन ठरला की आप उद्या संडे, सो आपण कोल्हापूरला जाऊया. एका दिवसात देवदर्शन करूया महालक्ष्मीचं आणि ज्योतिबाचं. एका दिवसात आपण जाऊन येऊया आणि then संध्याकाळी डायरेक्ट गाडीला बसूया. सो चला, मी आता रेडी होते आणि पूर्ण ब्लॉग पाहत राहा माझा. सो स्टे ट्यून आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला भेटूया, रेडी होते. गाईज, मी ते रेडी झाली आहे. सो आम्ही जनरल डब्यात जाणार आहे. रिझर्वेशन नाही भेटलं, अचानक प्लॅन झाल्यामुळे रिझर्वेशन पण नाही भेटले. त्यामुळे हे असं मी साधंच टी शर्ट घातलं आहे आणि एक मिनिट तुम्हाला दाखवते. सो टी शर्ट्स घातलं आहे आणि ही ट्रॅक घातली आहे. एकदम कम्फर्टेबल एकदम कम्फर्टेबल ड्रेस घातला आहे. आता चला आपण जाऊया, बघू आता ट्रेनमध्ये किती गर्दी आहे. ब्लॉग करता आला तर करेल, नाही तर आपण डायरेक्ट भेटू कोल्हापूरला. So stay tune for my blog.
So आता आम्ही पोहोचलो आहे बदलापूर स्टेशनला. आता इथून आम्ही कर्जतला जाईल आणि कर्जतवरून आम्ही महालक्ष्मी ट्रेन पकडू. सो स्टे ट्यून. गावाकडची पहिली पहाट, किती सुंदर व्ह्यू दिसतोय, वाव. आणि थंड थंड वातावरण आहे आणि मुंबईत आहे ना खूप गरमी होते.
पूर्ण ट्रेन खाली झाली,
सो हा जनरल डबा पूर्ण खाली दिसतोय.
कोणच नाही आहे.
आम्ही चढताना पूर्ण भरला होता आत. सो आता आम्ही पोहोचलोय Kolhapur स्टेशनला. ट्रेनमध्ये पूर्ण गर्दी होती, त्यामुळे मी ब्लॉग केलाच नाही. सो आतापासून मी आपण जर्नी स्टार्ट करूया आपली. आता आम्ही
जायला कुठे गेला? ॲड्रेस बघितला का? ॲड्रेस
छत्रपती शाहू महाराज टर्मिनस.
बाहेर पडायचं ना, इथून बाहेर पडायचं.
कोल्हापूरला आलास ना, कसं वाटतंय? कसं वाटतंय? हे असं का बांधलंय डोक्याला तू?
किती वाजता पोहोचली? आठ वाजता,
मम्मी मम्मी कोल्हापुरात पहिल्यांदा आलीस ना?
साडेसातलाच पोहोचल्या. का म्हण, भरपूर वेळ आली मी,
खूप वर्षांनी आलीस, कसं वाटलं?
भरपूर वेळ आलोय आम्ही.
सो Kolhapur स्टेशनच्या बाहेर आपण पडलो ना तर आपल्याला असे रिक्षावाले भेटतात जे की आपल्याला कन्व्हिन्स करतात त्यांच्या भाड्यासाठी.
सो फायनली फ्रेंड्स, आम्हाला रिक्षा भेटली.
सो फायनली फ्रेंड्स, आता आम्हाला रिक्षा भेटली, आता आम्ही चाललो आहे महालक्ष्मी मंदिराच्या इथे.
तर आता आम्ही पोचलो, आता इथे फ्रेश होतो आणि मग देव दर्शनाला निघतो.
सो आता आम्ही रेडी होऊन निघालोय, होऊन चाललोय नाश्ता करायला.
नाश्ता करायला आलो हॉटेल मोहन इथे.
आलो आम्ही इथे.
तर
उपवास आहे तर पप्पांनी खिचडी मागवली आहे, साबुदाणा खिचडी.
आणि इथे मम्मीने मेंदू वडा मागवलाय.
नंतर खाते यांच्यावर. हा ना आता.
सो हे माझा मसाला डोसा आलाय आणि दुसरं दादाने पण मसाला डोसा मागवलाय. नाश्ता वगैरे करून झालाय. आता आता आम्ही आलो देव देवीची वटी घ्यायला. मी आलो देवीची वाटी घ्यायला. सो इथे मम्मी देवीची वाटी घेते, ही वाटी. सो आम्ही आलो आहे मंदिराच्या आतमध्ये.
गजरला माझ्या केसात,
काय झालं?
केसात गजरला.
आणि हा मम्मीला गजरा पण घेतलाय.
बापरे, केवढी लाईन आहे मंदिराच्या बाहेर. इथे मम्मीने वटीचं सामान घेतलंय. सो आता आम्ही मंदिराच्या जवळ पोचलोय, म्हणजे दरवाजा एंट्री मारतोय.
आलो जवळ मंदिरापर्यंत,
मंदिराच्या सुरुवातीलाच पहिले मंदिर पडतं तिरुपती बालाजीचं आणि इथे ज्यांचं लग्न ठरलेलं असतात ना, सो हे असं तोरण बांधतात तिथे.
आली लाईन जवळ. मंदिर दगडाचं बनवलेलं. आणि ही अशी काही इथे.
तर देवदर्शन झालं इथे येऊन आता आम्ही बाहेर बसलोय आणि मस्त मस्त फोटोज काढलेत मंदिराच्या बाहेर.
दर्शन वगैरे घेऊन झालं. सो आता आम्ही चाललो आहे
उलट ह्या लाईन जायला पाहिजे होतं आपण.
फ्रेंड्स, इथे आता आम्हाला रिक्षा भेटली आणि आता आम्ही निघालोय ज्योतिबाला. पाऊस खूप आहे गावाला. हे बघा वातावरण, एकदम थंडगार वातावरण आहे, असं वाटतं गावालाच राहावं. आता आम्ही घाटात आलोय आणि वरती डोंगरावर पूर्ण पांढरं खड दिसतंय, पुढं समोरचं काहीच दिसत नाहीये, एवढा फॉग जमला होता.
बापरे, केवढा फॉग आहे, काहीच दिसत नाहीये तिकडनं. डेंजर, एक नंबर वातावरण झालं, काहीच दिसत नाही समोरचं,
सो फ्रेंड्स, पावसाच्या दिवसात कोणीही ज्योतिबाला जाणार असेल तर जरा जपून जावं, कारण की खूप खूप रिस्की आहे वरती डोंगर भागात जाणं.
गाड्या पण दिसत नाही, एवढा म्हणजे पावसात ज्योतिबाच्या घाटात एवढी ट्रॅफिक जाम आहे वरती घाटावर आणि पुढे काहीच दिसत नाही. एवढं सगळं धुके पडले, फॉगच आहे, चिखल. आम्ही आता इथं उतरलोय ज्योतिबाला. इथला असा हा परिसर आहे सगळा. आणि आता आम्ही ज्योतिबासाठी नारळ आणि पांघरून घ्यायचं, ज्योतिबासाठी नारळ आणि पांघरून वगैरे घ्यायचं चाललं. काहीच दिसत नाहीये पुढचं, एवढा असा फॉग झालाय, दरवाजाचा गेट पण दिसत नाहीये. आता आम्ही चाललोय थोडा नाश्ता करायला. ते वरती डोंगरावर तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील. इथे सगळे स्टॉल लावलेत, इथे सगळे असं स्टॉल लावलं आहे. आणि आता इथून खाली जायचं मंदिराकडं, पडून जाईल. मराठ कपल स्टॉल लागल्यानंतर इथे मंदिर दिसतंय.
सो आज रविवार होता, त्यामुळे खूप गर्दी होती ज्योतिबाला. त्यामुळे लाईन कुठच्या कुठे होती, त्या लाईनीत कोणच जात नव्हतं. कुठून पण माणसं जा घुसत होते. काही जण सांगतात आमच्या गुरु गुरु ओळखीचे, सो त्यांच्या ओळखीने ते लाईन एक वेगळी बनवायची.
लाईन आहे ती एक तिकडे वेगळी लाईन आहे आणि ही एक इथे वेगळीच लाईन.
सो फायनली पोचलो आम्ही मंदिराच्या दरवाजापर्यंत.
आहे मेन एंट्रन्स ज्योतिबा.
सो फ्रेंड्स, दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. आता आम्ही इथे फॅमिलीज फोटो काढतो मंदिराच्या जवळ आणि बाकीच्या गोष्टी आपण आरामात करूया.
झालं, आता आम्ही निघालोय घरी जायला. थोडंफार काय खाऊ आणि then निघू आपण मुंबई साईड. नाही पटला बट ठीक आहे, तुम्हाला घरी जाऊन क्लिअर काय.
सो फ्रेंड्स, आता घाटातून खाली जाताना हे सगळं असं व्ह्यूज होते इतके भारी भारी. आम्ही पन्हाळाला नाही गेलो, नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा जाऊ. आता आमच्या ट्रेनचा टाईम होत होता, पन्हाळाला गेला तर आम्हाला वेळ होईल, त्यामुळे आम्ही पन्हाळाला गेलो नाही. सो चला आता डायरेक्ट ट्रेनमध्येच भेटूया. ही बघा जनरल डब्यात एवढी गर्दी आहे आणि मला फायनली वरती ब बसले. आता डायरेक्ट भेटू आपण कर्जतलाच.
कर्जत स्टेशनला उतरलो, इथे आम्ही ट्रेनमधून उतरलोय. आता सी एस टी ट्रेनची वाट बघतोय.
सो इथून जाताना एवढा पाऊस नव्हता आणि आज एवढा विजा चमकत एवढा मोठा मोठा पाऊस पडतोय.
तो पाणी मी उतरलो ट्रेनमधून. आता आम्ही बदलापूरला जाण्यासाठी लोकल पकडतो.
उतरलं उतरलं, लोकल भेटली आम्हाला.
तो फ्रेंड्स, आम्ही फायनली बसलो आहे लोकल ट्रेनमध्ये. आता आम्ही इथून जातो बदलापूरला. सो आता इथेच मी ब्लॉग एंड करते. माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा
आम्ही उतरलो.
आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.